नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धी वाटी साबुदाणा आणि एक कच्चा बटाट्यापासून रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्धी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण बटाट्याची साल काढून बटाट्याचे काप करून घेऊया. अर्धी वाटी साबुदाणा हा मी भिजवून घेतलेला नाही आहे आणि भाजूनही घेतलेला नाही आहे. आपण हा कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवल्यावर जास्त बारीक झालेलं नाही आहे, थोडं रवाळच असं हे मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक कच्च्या बटाट्याचे काप टाकून घेऊया आणि आवश्यक असेल तर इथं 2 चमचे पाणी टाकलं तरी चालेल, मला गरज नाही वाटलेली. आता इथे आपण मिक्सरला एकदम रवाळ असं वाटून घेणार आहोत. आपलं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. काहीही पूर्वतयारी न करता फक्त एक कच्चा बटाटा वापरून आपण अर्ध्या तासात ही उपवासाची रेसिपी तयार करत आहोत. तयार झालेलं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आपण इथं बटाटा उकडून घेतलेला नाही आहे, साबुदाणा भिजवून घेतलेला नाही आहे, तरी देखील आपण पोटभरीची अशी उपवासाची रेसिपी तयार करत आहोत. तुम्ही पाहू शकता रवाळ असं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि आता अर्ध्या तासासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवून, तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही एक 15 ते 20 मिनटं हे मिश्रण झाकून ठेवा. मी इथं अर्धा तास भिजवून झाकून ठेवलेलं होतं. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. बटाट्यामध्ये आपला साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे जिरे आणि कोथिंबीर घालू शकता. मी उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी टाकलेली नाही आहे. आणि आता इथं 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि मिश्रणामध्ये आपण हे शेंगदाण्याचा कूट एकजीव करून घेणार आहोत. आता गॅसवर आपण एक लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यातलं तेल गरम झालं की आपण हे छोटे छोटे भजी किंवा वडे तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्हाला जर हेल्दी खायचं असेल तर तुम्ही आप्पे पत्रात तेल लावून हे वडे जरी केले तरीही चालतील. छान असा गोल्डन कलर आला की मी हे वडे काढून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सारखा सारखा साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी डोकं दुखतं किंवा खायची इच्छा होत नाही, तर असं काहीतरी वेगळी रेसिपी तयार करून आपण हे 9 दिवसाच्या उपवासात खाऊ शकतो. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी आपली उपवासाची रेसिपी तयार झाली आहे.